क्रता काय लेव्हलची असते हे मी तुम्हाला सांगणार बीड मधला एक गुंड वाल्मिक कराडचा उजवा हात गोट्या गीते याचा एक व्हिडिओ समोर आलाय आणि तो बघून अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतो इतकी क्रूरता आणि इतक्या उलट्या काळजाची माणसं जगात आहेत असं वाटायला लावणार हा व्हिडिओ पहिल्यांदा व्हिडिओ बघा नाम, नाम, नाम आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील गोट्या गीते काय दाखवतोय ते, ते सांगते त्याला जर एखाद्याला मारायचं असेल ना तर त्याची पद्धत सांगते ज्याला संपवायचं आहे त्याच्या दारात मध्यरात्री नैवेद्य ठेवायचा आणि तिथेच रामनाम सत्य असं ओरडायचं मग दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीचा जीव घ्यायचा गोट्या गीतेने बीड जिल्ह्यातल्या ले अनेकांना संपवलंय असं सुरेश दशांसह अनेकांनी सांगितलेलं आहे पण हा व्हिडिओ म्हणजे क्रूरतेची परिसीमा आहे हा गोट्या गीते नेमका कोण बघूया ज्ञानोवा मारुती गीते असं त्याचं नाव आहे राईट हँड म्हणून ओळखला जातो परळीतल्या नंदागौ या गावचा रहिवासी असून सराईत गुन्हेगार आहे पंधरा वर्षापासून त्याच्यावरती परळी परभणी लातूर बीड पिंपरी चिंचवड अशा अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत असं म्हणतं की तो बंदुका पुरवतो बीडमध्ये अनेकांच्या कमरेला ज्या बंदुका दिसतात त्या गोट्या गीतेनेच पुरवलेल्या आहेत त्याच्यावरती कुठले गुन्हे दाखल आहेत तर देहूमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या मंदिरातला चांदीचा मुखवटा त्यांनी पळवलेला होता आणि या प्रकरणामधला तो मुख्य आरोपी होता पिपरी चिंचवडमध्ये एका प्रकरणामध्ये केलेल्या कारवाईमध्ये पिस्तूल विकणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करण्यात आला आणि त्यामध्ये सुद्धा गोट्या गीते सापडला होता इतकंच नाही तर यावर्षी बीडच्या केच तालुक्यातल्या के एका पोलीस ठाण्यावरती त्याच्यावरती हत्या प्रकरणाचा गुन्हा दाखल झालेला आहे परळी शहर आणि ग्रामीण भागात चोरी घरफोडीचे अनेक गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत परबद्दल जिल्ह्यामध्ये सुद्धा याच पद्धतीचे गुन्हे दाखल आहेत अटक करून तुरुंगात रवानगी सुद्धा झालेली आहे मात्र तो पळून गेला होता लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर इथे चोरी दरोडा घरफोडी असे गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत दोन हजार सतरामध्ये झोपडपट्टी दादा विरोधी कायद्याअंतर्गत तडीपार सुद्धा झाला होता आता हा व्हिडिओ कुणी शेअर केला तर बीड जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले स्वप्नील गलधर यांनी हा व्हिडिओ फेसबुकवरती शेअर केलेला आहे आणि हा सगळा क्रूरपणा जो आहे तो त्यांनी समोर आणलेला आहे याबाबत त्यांनी एक फेसबुक पोस्ट लिहिली आणि त्या पोस्टमध्ये ते म्हणतात हे आहेत परळीचे महाशय गोटूगीते हल्ला करणं खून करणं हात तोडणं पाय तोडणं बापू अंधळेसला सोबत घेऊन गोळी मारणं महादेव मुंडे सातभाई स्वप्नील पुजारी मातंग समाजातला एक गरीब तरुण अशा अनेक घटना आहेत जिवंत माणसाच्या दारात नैवेद्य ठेवून त्याला मारायची धमकी देणं माणूस मारल्यानंतर त्याचं मांस घेऊन फिरणं मालकाने सांगितलं होतं नरडीचा घोट घेऊन ये हा महादेव मुंडे यांच्या गळ्याचं मास्क घेऊन हिंडत होता आणि याच्याच फिर्यादीवरून बापू आंधळे यांच्यावरती एफ आय आर दाखल होतो मी पोस्ट वाचतीये गलदर पुढे पोस्टमध्ये काय म्हणतात तर याचा परळीतला उन्माद पाहून याच्यावरती गुन्हाही दाखल होत नाही हे पाहून पुढे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्याची हिंमत व क्रूरता त्या प्रकरणातल्या आरोपी सुदर्शन घुले आणि इतरांना आली मग पुढे रील बनवणं व्हिडिओ बनवणं बाप तो बाप रहेगा अशा पोस्ट टाकणं मूर्ख आणि जंगलीपणा होता यांचा संतोष देशमुख यांचा देह पीएम रूम मध्ये असताना जे लोक केस मध्ये आरोपी विष्णू चाटेचा वाढदिवसाचे बॅनर लावून त्याच्यावरती लिहित होते बाप बाप तो अशा पोस्ट जी आहे ती गलधर यांनी लिहिलेली आहे आणि गोट्या गीतेचा हा व्हिडिओ समोर आल्यामुळे एकूणच जे सगळं सर्कल होतं मग वाल्मिक असू द्या त्याच्या सोबतचे इतर आरोपी आहेत गोट्या गीते आहेत हा सगळा विषय जो आहे तो पुन्हा एकदा समोर आलेला आहे आणि इतका क्रूरतेने भरलेला हा व्हिडिओ आहे काही दिवसापूर्वी खर तर धनंजय मुंडे म्हणतात बीडला बदनाम केलं गेलं त्याच्यावर एक वेगळं राजकारण सुरू आहे मात्र हा व्हिडिओ बघितल्यानंतर कुठलाही सामान्य माणूस त्याची तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्हा आणि त्यासोबतच लाईक शेअर आणि करायला विसरू नका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका